काही नाही बाबा, मजेत चाललंय.
सकाळ सकाळी कुठे निघाले?
काही नाही, आपल्याला देवाचा कार्यक्रम बघायला जायचे.
हाजरी बिजरी बघायला यायचं नाही.
का बरं?
नाही नाही, घरी लय मारा माऱ्या.
काय आता झालंय काय? मारा मारे.
ए तुला माहिती का, राग आलं तोंड फोडून टाकलं, पाठीमध्ये फाटका, ये तंगड बाजूला तर मुंडक बाजूला तर केस उपाटलं, दातातून रक्त, नाकातून रक्त, कानातून रक्त.
अरे अय, अय. बस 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 बस.
हा हा
तुला आम्ही पहिल्यापासून ओळखतो. एक एक तर रागातले बेकार आहे.
नाही बेकार
आता भांडणं करायला लागलं ना माग हटतच नाही.
लय मारलं.
तर 4 दिवसाला भांडण होतं.
हा बायकोनी मला मारलंय.
आज कोणाला मारलं रे? आलो. मी यांना फुगिरी सांगू राहिले तुझी बायकोनी मारले तुला.
काय तू ऐकूनच घ्याय ना माझं. अरे काय नाही, रात्री म्हणजे रात्री लय पेलो, दारू पेल तू आणि मारलं तर ते लक्षात नाही राहिलं.
हा, दारू प्याला. हा.
सकाळच्या बारी उठला, आंघोळ पांघोळ केली, कुकू घेतलं, खाली टिळा लावला, इथं कपाळाच्या खाली टिळा लावला आणि उबऱ्याच्या बाहेर पाय टाकला, उबऱ्याच्या बाहेर पाय टाकला, बायकोनी मागून घाससाठी धरली, उपटा पाडला.
अय, कपाळाला केसाच्या खाली. हा हा. आयो, का बरं?
हे मला मारामारी करायची कारण काय?
बायकोने तुला?
हा हा,
आणि तू तर गावातला एक नंबरचा कार्यकर्ता.
कार्यकर्ता गावामध्ये किती कडक कपडे घालून फिरू दे, पण घरी बायको म्हणजे बसत बसून उठतं उठ झाकली 1.25 लाखाची बघ.
ते खरे आहे ना.
हा बरोबर की नाही? बायकोला म्हणलं मला हाजरी बघायला जायचं, हाजरी बिजरी बघायला जायचं नाही.
हा हा हा.
म्हणलं कारण काय? एक तर माझी बायको अंगणवाडीची शिक्षिका आहे, ते शिक्षिका आणि दोन मुलं आहे मला.
अ, शिक्षका. हा हा,
ते सकाळच्या पारी उठायच्या MIDC मध्ये कामाला निघून जाते डबा घेऊन, आणि आमच्या लग्नामध्ये आम्हाला आनंद म्हणून दोन चार शेळ्या द्यायली.
बरोबर आहे.
हा हा, नाही मी आहे ना,
बायकोला बोकडे नाही दिलं. हा. नाही, विचारलं बा आपलं.
तुझ्या घरी लागला सांग मला.
नाही नाही, सहज विचारलं बा आपलं.
नाही ना? हा, काल सकाळच्या पारी उठलो, म्हणलं मला जाऊ दे.
हा,
मला म्हणे तुम्हाला काही काम धंदा नाही, तुम्ही सकाळच्या पारी गावात गेले आणि संध्याकाळी झोपायलाच घरी येता.
बरोबर. हा, डायरेक्ट.
आणि मला काम एकच, लाव लाव करणे. गावातल्या पाटलाच्या पोराला गांजा प्यायला शिकवलं, त्याने मला उघड करून मारलं.
आयो, उघड कर.
हा
ती गावात मागच्या वेळेस दिंडी निघली होती, ती तुझीच होती का?
हा, माझीच होती.
बस बस.
आणि गावातला निम्मा मारुती काळा करून टाकला गांजाच्या धोरणी.
आता तेवढा गांजा चालू सारखा आहे ना.
सारखा फूक चालूच आहे, भाकर नाहीच. हे राहू दे थोड्या वेळ थांब, थोड्या वेळ थांब बरं का.
हा
एवढं झालं, बायकोला म्हणलं मला हाजरी बघून, ए हाजरी बिजरी बघायला जायचं नाही.
हा हा.
तुम्ही जर आज जनावरांना चारा आणला नाही शेळ्या मेंढ्याला, तर संध्याकाळी तुला भाकर देणार नाही.
आयो.
भाकरीचा प्रश्न रागच तर का विडा उचलला आणि कमरेला खोसला आणि गेलो वरती डोंगराला.
हा, तिकडे बाग मग.
आता बायकोनी मारेल राग काही साधा का? बसलो गवतामध्ये, गवत कापायचं, पाठी मागं फेकायचं.
हा,
म्हणलं 2-2.5 महिन्याचं गवत नेमकं घरी आणून टाकी.
गवत का डायरेक्ट एकदा
गवत कापायचं मागं फेकायचं, गवत कापायचं मागं. आता त्या गवतामध्ये नेमकं रानटी सस बशी तो आणि तोंडात हो सस बघितलं, मनाला आनंद आला.
इज्जत घालू. हा,
मग शिकार करायची तर सशाचीच करायची.
बरोबर
यायला लागलो त्या सशाच्या पाठीमाग, मी पुढे पळतोय, ते सस माझ्या पाठीमाग, मी पुढे पळत,
आहे ना. अय, अरे उलट होत ना रे.
ते सस पुढे पळतोय, मी त्याच्या पाठीमाग.
हा,
आता मला सांगते सस म्हणजे एवढं एवढं खुडबुड वाजलं का 4-2 फूट उडी मारून निघून जायचं.
लांब निघून जाते.
सस केवढं मी केवढा, जवळजवळ निम्या डोंगराला गारका घातला, पण ते सस काय हाती लागाना.
बरोबर. बर. नाही.
4 वाजले, गवतही नाही ससही नाही, डोक्याने हुशार गडी.
मग रे. हा हा.
सस इतकं ना असं या पाय पाय इतकं अंतर.
बर.
सस माझ्याकडे फिरून बघतोय, मी सशाकडे फिरून बघतोय.
हा.
यायला डोक्याने हुशार गडी, कमरेचा वेळ उपसला आणि असा उलटा केला आणि सशाच्या दिशेने फेकून मारला.
हा हा
तो वेळ असा फिरत फिरत गेला, गार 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 गार, आणि त्या विळ्याची बूट मुठ नाही का बरोबर सशाच्या डोक्यात घुसली.
बर. हा
यायला नियमबाज गडी.
अरे नियम आहे पण एवढा बरं.
मग बराबर सशाच्या डोक्यात जाऊन गुंतली. पण एक काम लय सोपं झालं बरं का, ते सस जसं पुढं पळायचं का तसं माग गावात कापायचं.
हा हा वा वा वा,
ते गावात गोळा केलं, वळे लावली तुम्हाला भेटायला.
फिट काम झालं. माणसं येड्यात काढ राहिला काय तू? तुला नियम एवढा जास्त आहे का रे?
आणि मग तुझ्या ह्याच्या नवऱ्याने काय म्हणा गटारीमध्ये दारुडा पडला ना असलो खड्ड्यात काढतो काय लोक.
मग तू स्वतः कस काय असं?
असू दे बाबा, आपल्या गावामध्ये देवाचा कार्यक्रम चालू आहे, त्या ठिकाणी गेलं पाहिजे, त्यांचे दोन चार गाणे ऐकले पाहिजे.
हा
पण आपल्या जीवाचा जो मित्र अजित पगरेबाईचा पोरगा, त्याला बोलून घेऊन काढायला जाऊ.
हा अरे वर
बरं पगरे साहेब राम राम.
राम राम. कस काय मित्रांनो, काय विचार आहे?
मजेत मजेत. काय नाही, तुझ्या नवरा पाहिजे मारी तो का रे?
तसं नाही रे, ते येता येता ना तुझ्या घरून आलो होतो ना आम्ही.
हा बोल. हा
बर. ती म्हातारी म्हणी पुरीला नवरा बघायचा म्हणजे तुझ्या बहिणीला.
इकडे. हा.
आता लग्नाचं वय झालंय म्हणे तिचं, नवरदेव बघितलं पाहिजे.
आहे आहे, खरे ना.
मग ते तोच विषय त्याच्या डोक्यात राहिला.
हा, तेच विषय. नाही मी तुझ्या आता पुढल्या वेळेस याच्या आईला मी पाहणार आहे. हा नाही, तुझं दोघांचा खटकाच मिटून टाकतो. अरे बाबा आपल्याला जायचंय जत्रा, जत्रा आहे गावची.
अच्छा, आपल्या गावची यात्रा आहे, बरोबर आहे.
हा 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 कोणती?
तमाशा ठरवला पाहिजे. आता एक काम करा, आपण नवी गाडी आणली, स्कॉर्पिओ.
हो हो, हो, नका सांगू, राहू द्या.
का बरं?
बाबाडाव थुका त्या गाडीचं नाव सांगा त्या.
गाडी आता घेऊन जायची ना तर सगळ्यांचा खर्च सारखा झाला पाहिजे.
हा सारखा म्हणजे?
मग तमाशा ठरवलं जायचं म्हणजे
हा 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 बरोबर, सारखा कर्ज.
बरोबर आहे की नाही?
हा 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 चालेल, तो माग बस.
गाडी माझी, तू गाडी चालव, डिझेल हा टाकेल, तू गाडी पुसायची. चला निघा.
अरे इकडे मी राहिलो ना.
अक्का राहिली ना.
हा
काका काका,
अक्का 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 अक्का.
काका बॉम्बला
गाडी माझी, ड्रायव्हर हा, डिझेल हा टाकणार, हा गाडी पुसणार.
तो
तू एक काम कर, तू आई घाल.
हा
हा चला चला. अरे अरे
बरोबर आहे, बरोबर आहे, चला चला.
काय काय अरे काय झालं?
धन्य हो प्रभू. तो काय म्हणला ऐकलंय का?
काय
बावळा दे का रे?
बरोबर आहे ना?
काय काय झालं?
बरं सांगू.
ए, काही पागल आहे का रे?
हे बावळट आहे.
याच्यामुळे याला गाडीत नव्हतो.
हा
याच्यामुळे ना आले दरवर्षी यात्रा कमिटीचा नाश झाला नाही का?
हट, आराम करू नाही तर. गाडी माझी, डिझेल हा टाकणार, गाडी हा चालवणार, गाडी हा पुसणार, तुला आई घालायला अडचण काय?
तुझी यो यो
हा बरोबर आहे,
बरोबर आहे ना?
बरोबर आहे. काय काय म्हणला?
हा गाडी त्याची, तो ड्रायव्हर, तो ड्रायव्हर, तो डिझेल टाकणार, यो पुसणार, आणि तो मला होतो तो आई घाल.
हा मी ड्रायव्हर आहे. हा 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 हो हो.
हा यो का आला तुमच्या संग मारायला?
तुझी आईची
काय झालं?
काय म्हणतोय तो?
आई घालायला सांगतो.
शिव्या काय देतो त्याला?
अरे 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 अरे, याचे कानपूर लाईन बंद आहे वाटतं.
हा
गाडी माझी, तू ड्रायव्हर, डिझेल हा टाकणार, तो गाडी पुसणार, आणि याला ऑइल घालायला अडचण काय आहे?
तुझी, ड्रायव्हर.
अरे हा ऑइल रे ऑइल.
तू काय ऐकलं होतं?
अरे ऑइल होत म्हणायचं,
तुला ऐकलं काय आलं सांग पटकन.
आई घाल.
घाल बघ.
जाऊ दे, पाहू आता उद्या परवा पाहू दे एक.
तसं नाही बाबा, टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाजत नाही. आपल्या गावची आली यात्रा, यात्रेसाठी न्यायला पाहिजे तमाशा.
हा.
आपण जमलो सगळे पोरगळ, आपल्यामध्ये जुना जाणकार शहाणा माणूस पाहिजे.
हा.
माझा जीवाचा जीवलग मित्र भाऊसाहेब जाधव सायळकर, त्याला बोलून घेऊ, पुढच्या मार्गाला लागू. जाधव.